ठाणे पश्चिम येथील प्रसिद्ध मेहंदी साडी शोरूममध्ये महिलांसाठी खास धमाकेदार ऑफर सुरू झाली आहे. ही ऑफर तुम्हाला गुढीपाडवासाठी सुद्धा उपलब्ध आहे. Buy two get three free offer एकोणीस मार्चपर्यंत वैध आहे. लग्न समारंभ, सण उत्सव, पार्टी वेअर आणि डेली वेअरसाठी साड्यांचा आकर्षक कलेक्शन, उत्तम क्वालिटी आणि ट्रेंडी डिझाईन. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर किंवा महिला दिनासाठी खास साड्यांचा भर आणि शानदार ऑफरची नक्कीच फायदा घ्या. लोकेशन ठाणे पश्चिम. घाई करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी आहे. त्यामुळे आवडल्यास यासाठी तुम्हाला पुढील व्लॉग कंप्लीट बघायचं आहे, कारण की ह्या व्लॉगमध्ये तुम्हाला कळून येणार आहे की साड्यांची व्हरायटीज काय आहे, साड्यांचे कलर काय आहे, क्वालिटी काय आहे. आणि बाय टू गेट थ्री म्हणजे फक्त दोन साड्यांची खरेदी करा आणि तुम्ही तीन साड्या अगदी मोफत मिळवा. ही ऑफर तुम्हाला एकोणीस मार्चपर्यंत अवेलेबल आहे.
नमस्कार मंडळी, मी अक्षदा मयूर आज पुन्हा एक नवीन ब्लॉग, नवीन इन्फॉर्मेशन तुमच्या समोर घेऊन आलेली आहे. आज आपण आलो आहोत ठाण्यातल्या मेहंदी साडी शोरूमला आणि इथे Womens Day Offer चालू झालेली आहे. एकदम भन्नाट ऑफर आहे, buy two get three free. तुम्ही बघू शकता, जर तुम्ही दोन साड्या विकत घेता तर त्याच्यावर तुम्हाला तीन साड्या अगदी मोफत मिळणार आहेत. तर चला लोकेशन बघून घेऊया आणि ही ऑफर वीस मार्च पर्यंत आहे. आठ मार्चला वुमन्स डे आणि त्याच्यानंतर येणार आहे गुढीपाडवा. सो गुढीपाडवा निमित्त सुद्धा ही ऑफर चालू राहणार आहे, तर तुम्ही नक्की या आणि इथे येऊन भरपूर सारी शॉपिंग करा. तर चला व्हिडिओला सुरू करूया आणि त्याआधी लोकेशन बघूया की आपल्याला एक्झॅक्ट कुठे यायचंय, कारण की ठाण्यातल्या लोकांना तर आता माहितीच पडलंय की हे फेमस मेहंदी साडी शोरूम कुठे आहे, पण ठाण्याबाहेरील लोकांना साठी आपण एकदा लोकेशन प्रॉपर बघून घेऊया. तर आता आपण आहोत ठाणा स्टेशनला. तुम्ही आहे ठाणा स्टेशनला आणि ठाणा स्टेशनवरून आपल्याला मेहंदी साडी शोरूम मध्ये कसं जायचंय ते मी तुम्हाला एकदा कन्फर्म करते, जेणेकरून तुम्ही जर बाहेरून येतात, म्हणजे दादरवरून येत आहे किंवा मुलुंडवरून येत आहे, डोंबिवलीवरून येते, तर त्यांच्यासाठी खूप सोपं पडणार आहे. तर चला पूर्ण व्हिडिओ बघा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण एंड पर्यंत बघा, कारण की तुम्हाला अगदी buy two get three फ्रीची offer काय आहे ते कळणार आहे. तर आता आपण ठाणा स्टेशनला आहोत आणि हे बघा, तुम्ही बघू शकता इथून बाहेरून तुम्हाला कंटिन्यू ऑटो दिसणार आहे आणि ह्या ऑटोमध्ये बसून तुम्ही अगदी सव्वीस ते सत्तावीस रुपयात खारकर आणि मेहंदी शो शोरूमच्या इथे पोहोचणार आहात. हे बघा, इथे लाईन मध्ये तुम्हाला रिक्षा मिळणार आहे. तुम्ही ऍड्रेस जरी सांगितला प्रॉपर खारकर आणि मेहंदी साडी शोरूम, तर तुम्हाला इथे ऑटोमध्ये अवेलेबल होणार आहे. अगदी पाच मिनिटात ऑटोने तुम्ही पोहोचणार आहात आणि वॉकिंग डिस्टन्स पंधरा मिनिटावर आहे, तेही सोपं आहे. नमस्कार मंडळी, तर व्हिडिओला सुरू केलेलीच आहे. ह्या शॉपचे ओनर, त्यांची ओळख करून घेऊया. नमस्कार सर.
नमस्ते, माझं नाव आहे संदीप सनस. मेहंदी या शॉपमध्ये आम्ही अ, गेले पंधरा वर्ष जुनं दुकान आहे. तर या शॉपमध्ये आपली Buy two Get three फ्रीची offer आहे, वुमन डे स्पेशल.
अच्छा,
तर आम्ही ही गेल्या वर्षापासून चालू ठेवले केलेली आहे.
ओके.
गेल्या वर्षी आम्हाला चांगला रिस्पॉन्स आलेला आहे, त्यामुळे ह्या वर्षी पण आम्ही ठरवलं की आता ह्या वर्षीही ती ऑफर चालू ठेवू.
हो. आणि माझ्या चॅनल थ्रूच आपल्या पब्लिकला ही गोष्ट कळालेली होती की म्हणजे ही ऑफर कळाली होती, त्यामुळे चला व्हिडिओला सुरू करूया. आणि ही जी धमाकेदार ऑफर आहे buy two get three free, म्हणजे तुम्ही विचार करा फक्त दोन साड्यांचे पैसे द्यायचे आणि तीन साड्या अगदी मोफत घेऊन जायच्या आहेत.
येस,
आणि त्या साडीची व्हरायटी, कलर आणि पॅटर्न आपण बघायला सुरू करूया. दादा चला आपण व्हिडिओला सुरू करूया.
नक्की.
तर आता ना आम्ही व्हिडिओ सुरू करायच्या आधी मी माझ्यासाठी बघत होते की मला काय इथे शॉपिंग करता येईल का, आणि तुम्ही बघतच आहात की मी हल्ली शूटला साड्या घालून जाते, कारण की मी ह्या सगळ्या साड्या दादांच्या शॉपमधून बाय केलेल्या आहेत, परचेस केलेल्या आहेत. कारण की इथली क्वालिटी म्हणा आणि प्राइस रेंज, म्हणजे क्वालिटीपेक्षा तर मी म्हणेन की तुमच्याकडे जी प्राइस रेंज आहे ना खूप मस्त आहे. अगदी आपण डेली वेअरसाठी, म्हणजे आता जसं मी शूटला जाते, तुम्ही ऑफिसला जाता, त्याच्यासाठी अगदी वेअर करण्यासाठी परफेक्ट रेंजमध्ये तुम्हाला इथे साड्या बघायला मिळणार आहेत. आणि त्याच्यात आता तर काय ऑफर चालू झालेली आहे buy two get three फ्रीची, तर धमाकाच चालू झालेला आहे. तर मी ह्या पाच साड्या काढलेल्या आहेत ज्या माझ्या पसंतीच्या आहेत, तर आपण पहिला त्या बघायला सुरू करूया. मी तुम्हाला सांगेन व्हिडिओ पूर्ण एंड पर्यंत बघा, कारण की buy two get three free म्हणजे तुमच्या मनात आलं असेल की हा उगाचच चढून वगैरे प्राइस लावली असेल,
आणि करूया.
नाही नाही, जेन्युन सेल आहे.
असं काही नाहीये, जेन्युइन सेल आहे. आणि तुम्ही बघू शकता मी ही एक दोन हजार पन्नास ची साडी, म्हणजे अगदीच टू झिरो फाय झिरो रेंज आहे या साडीचा.
हां,
आणि एक सुंदर लाल कलर मी बाय केलेला आहे, म्हणजे मला आवडलाय.
आणि ह्या सा ह्याच प्राईसच्या तुम्ही दोन साड्या घेतल्या तर तीन साडी फ्री आहे त्यामध्ये.
म्हणजे किती, म्हणजे तुम्ही समजा चार हजार
म्हणजे ही साडी तुम्हाला आठशे वीसला पडणार.
फक्त आठशे वीस ला पडणार आहे. तुम्ही बघू शकता, एक मिनिट, इतका सुंदर लाल कलर आहे आणि वेअर केल्यानंतर तो खूपच छान दिसणार आहे. आणि मी ज्या आता सध्या वेअर करते आहे साड्या, त्या दादांच्या शॉपमधून मी बाय केलेल्या आहेत.
त्याच्यामध्ये मॅ मॅडमनी काही सिल्कच्या पण साड्या काढलेल्या आहेत, त्या तुम्ही पाहू शकता की ह्या पण Buy two Get three फ्रीच्या ऑफरमध्ये आहेत.
ओके
जे तुम्ही हे पहा, खूप छान अशी साडी आहे बनारसी सिल्कमध्ये.
ओके, ह्याच्यात पण ब्लाऊज पीस येणार दादा?
हो, ब्लाऊज पीस आहे, ब्लाऊज पीस वगैरे सगळं येणार.
हा,
साडी फुल येणार, कमी नाही.
अच्छा.
क्वालिटी चांगली येणार, रेग्युलर क्वालिटी आहे.
नाही, क्वालिटीच्या बाबतीत मी तुम्हाला हमी देते, तुम्ही माझी फॅमिली आहात, क्वालिटीच्या बाबतीत तुम्ही काहीच विचार करू नका.
क्वालिटी तुम्हाला मॅडमच्या थ्रूनी आम्ही चांगलीच देणार असं आहे.
नाही पण दादा तुमच्याकडे सगळ्याच, म्हणजे मी स्वतः आणि आता नाही मी त्यांची व्हिडिओ करत आहे, मी माझ्या मुलीच्या ओटभरणीपासून इथून शॉपिंग करते आणि खूप, हा म्हणजे पाच सहा वर्ष झाली मी शॉपिंग करते.
हो, खूप वर्षापासून शॉप करतात.
व्हिडिओ तुम्ही लास्ट इयर पासून करायला लागले, पण खूप छान क्वालिटी आहेत.
येस येस.
आणि पहिली गोष्ट रे प्राइस रेंज.
हां, ही पण दोन हजार पन्नासची साडी आहे, buy two get three फ्रीमध्ये.
अच्छा,
सिंगल साडी जर कोणी बाय केली तर ही अर्ध्या किमतीत आहे, पन्नास टक्के. आणि जर ऑफरमध्ये तुम्ही घेणार तर ही साडी तुम्हाला buy two get three free, म्हणजे ही साडी तुम्हाला आठशे वीसला पडेल पाचच्या ऑफरमध्ये.
ही साडी सुद्धा तुम्हाला आठशे आठशे वीस पर्यंत. आता नेक्स्ट साडी मी जी चूज केलेली आहे ती ही साडी आहे.
ही डोला सिल्कमध्ये, हे पाहू शकता, खूप चांगलं कलेक्शन आहे.
ओके, खूप सुंदर कलर पण आहे, स्पेशल.
हां, आणि डिझाईन्स चॉईस, सॉफ्ट कपडा.
ही पण बाय टू गेट थ्री फ्रीच्या ऑफरमध्ये. हे जे तुम्हाला दाखवतोय मॅडमनी पण काढलेले आहेत बाय टू गेट थ्री फ्रीमध्ये पाच साड्या.
हम्म.
तर ही पण तुम्हाला ही टू एट फाय झिरोची रेंज आहे. एक साडी घेतली तर पन्नास टक्के डिस्काउंट आहे, म्हणजे ही चौदाशेला पडेल.
ओके, चौदाशे
पण बाय टू गेट थ्री फ्रीमध्ये जर तुम्ही साडी घेतली ही तुम्हाला अकराशे चाळीसला पडेल.
हम्म. पडणार आहे.
हां, पण याच्यामध्ये कमीत कमी पाच साड्या घ्यायला लागतील.
आणि मिनिमम हा बाय टू गेट थ्रीच्या फ्रीमध्ये
हां, म्हणजे हे नंतर तुम्ही सहावी सातवी आठवी नंतर पुढे घेऊ शकता.
घेऊ शकता. आणि त्याच्यावर पण ऑफर मिळणार का सहावी सातवी आठवी नंतरवर पण ऑफर?
हा, हीच ऑफर राहणार आहे. तुम्ही पाहू शकता, ही एक मॅडमनी चूज केलेली आहे मलाई सिल्कमध्ये लेरिया डिझाईन्स.
ओके,
हां, ही पण त्या ऑफरमध्ये आहे बाय टू गेट थ्रीच्या.
अच्छा. आणि त्याच्यावर हम्म, हम्म.
चोवीसशे पन्नासची आहे साडी. तर तुम्हाला हे बाय टू गेट थ्री फ्रीमध्ये दोन साडीवर तीन साडी फ्री येणार ह्याच प्राईसच्या.
आणि त्याच्या त्याच्यावर ही एक स्टड पण त्यांनी केलेले आहेत, असं सुंदर असं वर्क केलेलं आहे आणि खूप सुंदर हा कलर पण आहे, कॉम्बिनेशन आहे कॉन्ट्रास्टमध्ये मर्जंटा कलरमध्ये. हा एक छान ऑफर तुम्हाला मिळणार आहे आणि साडीचाही ऑप्शन खूप सुंदर आहे. लेहरिया डिझाईन मध्ये या साडीला ओळखलं जातं.
हे तुम्ही असं रफ अँड टफ पण वापरू शकता. ही टेम्पल पैठणी बोलता याला.
हम्म टेम्पल पैठणी.
येस, म्हणजे कमी रेंजमध्ये छान.
ओके, छान.
ही सोळाशे पन्नासची आहे बाय, हा सोळाशे पन्नास फक्त.
फक्त सोळाशे पण.
आणि बाय टू गेट थ्री फ्रीमध्ये हिला पण ठेवलेली आहे.
आणि त्याला ब्लाऊज पीस तुम्ही बघू शकता, बुट्टीचं वर्क केलेलं ब्लाऊज आहे.
ब्लाऊज बुट्टीचा दिलाय, छान ब्लाऊज आहे.
टेम्पल पैठणीमध्ये हा एक छान ऑप्शन तुम्हाला फक्त सोळाशे पन्नास मध्ये इथे बघायला मिळेल. तर आता मी ज्या पाच सिलेक्ट केलेल्या त्या ह्या साड्या आपण बघितलेल्या आहेत. आता दादांकडे अजून भरपूर व्हरायटी आहेत.
अजून ऑप्शन आहे, ते ऑप्शन तुम्हाला मी दाखवतो. कलेक्शन काय आहे ते बघा. फाय थाउजंड साडी आहे ह्या सेलमध्ये. हे तुम्ही पाच हजार साड्या आहेत ह्या सेलमध्ये जे आपण ठेवलेल्या आहेत.
पाच हजाराची पण पाच हजार साड्या आहेत. ओके, हा
गेल्या वर्षी आम्ही तीन हजार साड्या सेल केल्या. या वर्षी हां तर या वर्षी आम्ही आम्हाला अजून थोडंसं अजून स्टॉक ठेवलेला आहे याच्यामध्ये.
काय बोलता, अजून स्टॉक आणला. <laughs>
फाय थाउजंड साडी आम्हाला कस्टमरसाठी आम्ही प्रोव्हाइड केलेली आहे.
ओके
हे पाहू शकता तुम्ही. या सेल ही जी ऑफर आहे या ऑफरमध्ये तुम्हाला स्टार्टिंग रेंज सोळाशे पन्नासची आहे.
ओके,
हे कांजीवरम पॅटर्नमध्ये सोळाशे पन्नासच्या दोन साड्या घेतल्या तर तीन तीन साड्या सोळाशे पन्नासच्या फ्री येणार तुम्हाला.
नाईस. अच्छा, फ्री येणार तुम्हाला.
म्हणजे तेहतीसशेमध्ये तुम्हाला पाच साड्या येणार.
अच्छा, मस्त सुंदर असा हा एक ग्रीन कलर तुम्हाला एंगेजमेंटसाठी अगदी तुमचं बजेट कमी असेल त्यासाठी हा एक छान ऑप्शन आहे. किंवा आता जर नवीन नवरी आहे, तिला घरात वावरायला किंवा तिच्या प्रत्येक फंक्शनला जर तिला नवीन साडी वेअर करायची असेल तर हा एक छान ऑप्शन मिळून जाणार आहे. गुढीपाडवा येतोय, नवीन वर्षाची सुरुवात होते आणि त्यासाठी जर एक सुंदर हिरवा कलर तुम्हाला काठापदरामध्ये पाहिजे असेल तर हा एक छान ऑप्शन तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे.
ह्याच्यामध्ये तुम्हाला शंभर साड्या पाहायला भेटतील, शंभर कलर डिझाईन पाहायला भेटतील.
ह्याच्यात
हो, ह्या पॅटर्नमध्ये तुम्हाला शंभर एकशे वीस कलर डिझाईन पाहा हो अवेलेबल आहे.
आणि ते आपल्याकडे आहेत.
मलाई सिल्कमध्ये
हा मलाई सिल्कमध्ये दादा,
हे एक पॅटर्न तुम्ही पाहू शकता, एक मलाई सिल्कमध्ये आहे, एकदम सॉफ्ट क्वालिटी.
चिंता आणि कलरचा ब्लाऊज आहे ना हे?
ब्लाऊज दिलेला आहे, मॅचिंग सुंदर आहे. ऑल ओव्हर बुट्टी आहे एकसारखी, नथ बुट्टी दिलेली आहे.
मजन हम्म, हम्म. अच्छा, मजंटा कलर मध्ये एक छान ऑप्शन तुम्हाला मलाई सिल्क मध्ये बघायला मिळतो.
हां,
ह्या
अगदी अंगाला चापून बसणारी आहे व्यवस्थित.
ह्याची काय प्राइस आहे दादा?
ही आहे चोवीसशे पन्नासची.
अच्छा,
चोवीसशे पन्नासच्या अशा दोन साड्या घेतल्या तर ह्याच प्राईसच्या तुम्हाला तीन साड्या फ्री येणार, म्हणजे चा चार हजार नऊशे होतात.
फ्री मिळणार आहे
चार हजार नऊशे पर्यंत तुम्हाला पाच साड्या येणार.
पाच साड्या. आणि जर ही मी एक सिंगल साडी घ्यायला आलेली तर पन्नास टक्के ऑफ मिळणार आहे.
घेतले तर याच्यामध्ये तुम्हाला पन्नास टक्के डिस्काउंट होईल.
ओके.
ऑफरमध्ये हे एक पॅटर्न आहे छान, बनारसी मलाई सिल्क.
आपण मलाई सिल्क आहे का?
हां, बनारसी ओपन बॉर्डर आहे आणि कॉ क्लॉथ क्वालिटी, ऑल ओव्हर बुट्टी, फॅन्सी पल्लू आणि डिझाईन छान.
अच्छा. हम्म, छोटे. हम्म, हम्म.
हे पण आपल्याला ऑफरमध्ये आहे बाय टू गेट थ्री फ्रीच्या.
कलरही सुंदर आहे. अच्छा, ओके. हे ब्लाऊज पीस आहे ना? आणि पूर्ण बुट्टीचा ब्लाऊज आहे, सुंदर.
हां, ब्लाऊज आहे ना, बुट्टीचा ब्लाऊज आहे ना. आणि ही आहे, याची किंमत आहे दोन हजार पन्नास, two zero five zero आणि बाय टू गेट थ्री फ्रीमध्ये येणार.
Okay, two zero five. ओके, पन्नास टक्के डिस्काउंट, हजारला पडणार
सिंगल साडी घेतली तर पन्नास टक्के डिस्काउंट आहे, म्हणजे ही तुम्हाला हजारला पडेल. आणि बाय टू गेट थ्री फ्रीच्या ऑफरमध्येही तुम्हाला आठशे वीसला पडणार.
पडणार आहे. दादा, आता हा कोणता पॅटर्न आहे?
हा रॉ सिल्क ब्रोकेट आहे, टिश्यू ब्रोकेट बोलतो याला.
ओके, हा खूप वेगळा व्हरायटी हो.
पाहू शकता किती छान क्वालिटी आहे.
हम्म, कलर पण खूप सुंदर आहे.
एकदम ऑफिसवेअर म्हटलं तरी तुम्ही नेसू शकता, एरवी पण नेसू शकता, छोट्या मोठ्या फंक्शनला चालेल अशी साडी आहे.
चालेल. ओके, ही
ही पण चोवीसशे पन्नासची रेंज आहे.
ही ऑफरमध्ये ना ही पण?
हा, हे पण ऑफरमध्ये पाहू शकता तुम्ही.
हा सुंदर असा ब्लाऊज मिळणार आहे याच्यावर. आपण भरपूर साड्या बघायच्यात, त्यामुळे सगळ्या साड्या जेवढ्या दादा आज साड्या दाखवणार तेवढ्या सगळ्या बाय टू गेट थ्री फ्रीच्या ऑफरमध्ये आहेत. त्यामुळे आता आपण फक्त प्राइस आणि साड्या बघायच्यात, आपल्याला व्हरायटी बघायची आहेत. कारण की तुम्ही कॉल करून विचारूही शकता, इवन तुम्ही ऑनलाईनही ऑर्डर करू शकता. हा एक छान सुंदर ऑप्शन तुम्हाला इथे साडीमध्ये बघायला मिळालाय.
हे एक साटिन सिल्कमध्ये आहे,
खूप सुंदर साडी आहे सगळी ही, वेगळाच राणी कलर आहे हा.
साटिन सिल्क पाहू शकता, फील पाहू शकता, त्याचा क्वालिटी पाहू शकता.
अगदीच म्हणजे ब्राईड साठी पण हा खूप सुंदर ऑप्शन होऊन जाणार आहे. अगदी पूजेला वगैरे बसण्यासाठी खूप छान.
लग्न कार्यामध्ये नेसायला एकदम सॉफ्ट साडी आहे, दिवसभर नेसाय कंटाळा नाही येणार अशी साडी.
हो, लग्न कार्यासाठी नेसण्यासाठी काय, हा हलकी फुलकी साडी एकदम. आणि त्याची लुक बघा ना, पैठणीचाच लुक दिलेला आहे.
आणि याला छान असा ब्रोकेट ब्लाऊज दिलाय मॅडम,
वाव, खूप सुंदर साडी आहे ही.
ब्रोकेटचा ब्लाऊज दिला.
दादा, ह्याची काय प्राइस आहे?
हे आहे थ्री नाईन फाय झिरो.
अच्छा,
तर हे तुम्हाला त्या ऑफरमध्ये आपल्या येईल बाय टू गेट थ्रीच्या,
मिळून जाईल. आणि आपण जर फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट मध्ये पण घेणार, अर्धी किंमत होऊन जाणार.
तर अर्धी किंमत होणार त्याची.
खूप छान साडी आहे ही.
हां, एक सिंगल साडी घेणार तर अर्धी किंमत आहे.
अच्छा,
बाय टू गेट थ्री मध्ये पाच साड्याच्या कॉम्बोमध्ये तुम्हाला हे आणखीन कमीमध्ये पडेल.
हे ही साडी कमी मध्ये पडून जाईल.
हा एक छान फॅब्रिक आहे, टिश्यू मुनिया.
अच्छा,
हे तुम्ही पाहू शकता जे कलाकारी
खूप सुंदर आहे हा पण पीस.
टिश्यू मुनिया, आणि हे सॉफ्ट आहे, टिश्यू असून पण सॉफ्ट आहे.
अच्छा, ओके,
हे पण तुम्हाला बाय टू गेट फ्री थ्रीच्या ऑफरमध्ये हां येऊन जाणार आहे.
येऊन जाणार आहे ना. हा पदर आहे ना, आणि हा पदर आणि ओके,
चोवीसशे पन्नासची आहे विक्री. आणि हे तुम्हाला सिंगल साडी बाराशेला येईल आणि ऑफरमध्ये आणि कमीमध्ये पडेल.
बाराशे पर्यंत. हे आपलं निऱ्यांना खालती हा हेवी काठ आहे आणि वरती हा छोटा काठ येऊन जाणार आहे.
हां हां हे मुनिया मुनिया बोलतात, डबल मुनिया, ट्रिपल मुनिया असं क्वालिटी आहे.
हा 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 अच्छा, हा एक ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन आहेत दादा?
कलर भरपूर आहेत, हे तुम्हाला नमुने आहेत, याच्यामध्ये कलर मिळणार.
अच्छा अच्छा,
या ऑफरमध्ये काही लग्नाच्या पण साड्या ठेवलेल्या आहेत. शालू नवरे मुलीच्या शा- लग्नाच्या वेडिंगच्या साड्या आहेत.
ओके ओके.
तर हे तुम्हाला ते buy two get three फ्रीमध्ये आम्ही ठेवलेले आहेत.
ही साडी ही Buy two Get Free मध्ये येणार दादा?
हां आहेत आहे, ह्या पण कलेक्शन आम्ही ठेवलेलं आहे यावर्षी.
अच्छा, म्हणजे बस्ता पण
हां, म्हणजे नवरी मुलीसाठी बस्त्यासाठी वगैरे बजेटमध्ये येणाऱ्या साड्या, हेवी साडी पण बजेटमध्ये येणार.
म्हणजे नवरी येऊन जाणाऱ्या गोष्टी बजेटमध्ये येऊन जातील. म्हणजे दादा समजा एक लग्नाची घेतली, एक हळदीची घेतली, एक साखरपुड्याची घेतली, नवरीचा पूर्ण सेट होऊन जाणार आहे.
हां, पाच साड्या तुम्ही घेऊ शकता या ऑफरमध्ये.
हा खूप सुंदर ऑप्शन आहे आणि खूप छान ऑफर दादांनी अगदी सगळ्या लेडीजचा विचार करून केलाय.
आता ह्या साडीची प्राइस ह्या साडीची प्राइस तुम्हाला आठ हजार आठशेची आहे विक्री, पण हे तुम्हाला बाय टू गेट थ्रीमध्ये अगदी तीन साडेतीन हजाराच्या रेंजमध्ये पाहायला भेटेल.
अच्छा, येऊन जाणार आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता हा ब्लाऊज आहे त्याचा, ब्लाऊजला प्रॉपर वर्क दिलेला आहे.
हो, वर्क आहे, ब्लाऊज बघा, पॅटर्न बघा,
हे बघा,
पाठीला वर्क दिलंय, हाताला वर्क दिलंय, पदराला पदराचं काम बघा, छान दिलेलं आहे त्याला.
खूप छान कॉन्ट्रास्ट असा वेगळा सुंदर ऑप्शन आहे. म्हणजे एक लग्नाची, साखरपुड्याची पूर्ण साडी.
साडीमध्ये पूर्ण असं डिझाईन्स त्याच्यामध्ये बनवलेले आहे, हे पाहू शकता तुम्ही.
ओके, हे बघा, इवन वरमाईने वगैरे जरी घेतली साडी, हो ना, वरमाईने जरी साडी घेतली तरी सुद्धा छान त्यांच्यासाठी हा एक शालू होऊन जाणार आहे.
हे निऱ्यांमध्ये हे निऱ्यांमध्ये येणार.
ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन आहेत.
शालू म्हणजे हे आपलं महावस्त्र आहे लग्नातलं आणि ह्याचं कधी फॅशन जात नाही.
हो हो, जात नाही. हो,
हां, तर हे तुम्ही या ऑफरमध्ये आम्हाला आम्ही ठेवलेल्या आहेत ह्या साड्या.
आणि जरी लग्नात नाही घेतली तरी पूजेला बसताना, लग्नाच्या पूजेला, सत्यनारायणच्या पूजेला वगैरे, हा वरातीला वगैरे हो होऊन जाणार आहे.
हां, हे म्हणजे महावस्त्र आहे, तुम्ही कधी कुठेही घालू शकता आणि कधी जुनं होत नाही.
आणि याच्यात कलर आहेत दादा आपल्याकडे?
रिसेप्शनला कलर डिझाईन भरपूर आहे त्यामध्ये.
हा,
हे पण वेडिंगचं कलेक्शनमध्ये आहे, हे पण तुम्ही पाहू शकता.
वाव, सुंदर कलर आहे.
ब्रायडल वेअरला, रिसेप्शनला वगैरे असा याचा लुक छान येणार.
हम्म हम्म खूप छान लुक येतो.
ज्यांना कॉन्ट्रास्ट नको आहे, सेल्फमध्ये घ्यायचं आहे, तर हे कसं हेवी लुक देऊन जाणार.
हा, हम्म
पाहू शकता तुम्ही कपडा याचा, अगदी सुंदर कपडा आहे, झिरो डायमंडचं काम आहे, लुक त्याचं छान आहे.
सिल्वर टच मध्ये. हम्म हम्म येऊन जाणार आहे. खूप सुंदर साडी आहे ही पण.
हे आता किंमत भारी आहे, पण ऑफरमध्ये तुम्हाला हे एकदम कमी, अर्ध्यापेक्षा कमीमध्ये भेटेल.
हा, कमीत कमी कमी किमतीत होऊन जाणार.
त्याच्यामध्ये काही अशा हेवी साड्या पण ठेवलेल्या आहेत buy two get थ्रीमध्ये, ज्या तुम्हाला वेडिंगला वगैरे छान कॉन्सेप्ट दिलेला आहे, पाहू शकता तुम्ही.
okay, wow. हम्म दादा ह्यात कलर आहेत?
हां, कलर डिझाईन मिळणार. हे डिझायनर साड्या आहेत ह्या.
अच्छा, हा ब्लाऊज पीस आहे ना,
वेडिंगमध्ये वगैरे नेसायला खूप छान पॅटर्न आहे.
खूप छान पॅटर्न आहे बघा, ब्लाऊज पण किती सुंदर आहे.
डायमंडचं त्याला काम केलेलं आहे, मिरर डायमंड.
हम्म हम्म. ह्याची काय प्राइस आहे आणि?
हे फाय एट फाय झिरो अशी रेंज आहे.
अच्छा, त्या रेंजमध्ये होऊन जाणार.
हां,
जरी हेवी असला तरी आपल्याला ह्या ऑफरमध्ये मिळून जाईल.
ऑफरमध्ये आहेत ह्या काही साड्या, ऑफरमध्ये हेवी साड्या पण ठेवलेल्या आहेत आम्ही, ज्या कोणाला घ्यायचे आहे तर या ऑफरमध्ये ना कमीमध्ये भेटून जाईल.
ऑफर भेटून जाते.
त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे असे नमुने आहेत, हे पाहू शकता तुम्ही.
अच्छा,
हे पट्टू ब्रोकेट,
ओके, वाव.
हे पट्टू ब्रोकेटमध्ये.
आता प्रत्येक मध्ये कलर मिळणार आहेत ना आपल्याला?
कलर डिझाईन मिळणार, कलर डिझाईन आहेत.
ओके. हम्म.
काही सा काही साड्या कॅटलॉगच्या पण आहेत अशा, म्हणजे one lady one piece.
Okay.
हां, तर त्याच्यामध्ये तुम्हाला चॉईस आहे वेगवेगळे.
अच्छा, हा ब्लाऊज आहे ना? आणि
हे पाहू शकता, याच्यामध्ये हे पट्टू ब्रोकेटचा व्हरायटी आहे.
अच्छा.
कॉन्ट्रास्ट त्याला कॉम्बिनेशन बघा, झिरो डायमंडचं काम आहे.
हम्म. हम्म.
पल्लू कॉन्ट्रास्ट दिलेला आहे, ब्लाऊजला ब्रो बॉर्डर दिलेली आहे डायमंडची.
हम्म. हम्म.
आणि एकदम हलकी लाईट साडी आहे, दिसायला जरी हेवी असली तरी वजनाला लाईट आहे.
हम्म. वजनाला अगदी हलकी आहे. हो.
त्यानंतर एक असा मुनिया पैठणीमध्ये फॅन्सी वेडिंग कलेक्शन तुम्ही पाहू शकता.
वाव.
हे तुम्हाला असं रिसेप्शनला, लग्नाला नेसायला एकदम खूप छान साडी.
आता आमच्याच घरात हो खूप छान साड्या आहेत. आमच्याच घरात दोन तीन लग्न आहेत मस्तपैकी, तर आम्ही इथेच ह्याच ऑफरमध्ये येऊन शॉपिंग करणार आहोत.
हां, ते परचेस करू शकता तुम्ही. हे पाहू शकता, आतमध्ये मुनियाची डिझाईन आहे ब्रोकेट आणि झिरो डायमंडचं वर्क आहे त्याला.
छान छान पूर्ण दिलेली आहे. ओके. हम्म, हम्म, हम्म. खूप छान. ह्याची काय प्राइस आहे दादा? आणि
ही फा सिक्स नाईन फाय झिरोची आहे.
ओके, म्हणजे ह्या हा हा
हां, अशी सिक्स नाईन फाय झिरो आहे, पण तुम्ही जर ऑफरला ती आणखीन म्हणजे अर्ध्यापेक्षा कमीमध्ये.
अर्ध्यापेक्षा कमी होऊन जाते. हो.
हम्म. ह्याच्यामध्ये डिझायनर पण काही साड्या आहेत, म्हणजे buy two get three फ्रीमध्ये.
ओके.
हे तुम्ही पाहू शकता, जिम्मीचू मटेरियल आहे, हँडवर्कचं काम केलेलं आहे, जयपुरी हँडवर्क.
अच्छा, म्हणजे पार्टी वेअर. ओके. खूप सुंदर साडी आहे ही पण. छान इंग्लिश कलर आपल्याला याच्यात बघायला मिळतोय. ही पण ऑफरमध्ये मिळणार दादा?
आणि हे टोटली हो ऑफरमध्ये नाही, टोटली हँडचं काम केलेलं आहे, पाहू शकता तुम्ही.
ओके. सो पार्टी वेअर सेक्शन पण आपल्याला इथे ऑफरमध्ये बाय टू गेट थ्री फ्रीच्या ऑफरमध्ये मिळून जाणार आहे. ह्याच्यात कलर ऑप्शन आहेत दादा?
कलर ऑप्शन डिझाईन मिळणार तुम्हाला यामध्ये.
अच्छा, ब्लाऊज पीस पण आहे ना?
ब्लाऊज पीस वर्कचं केलेलं आहे यामध्ये.
ओके.
एक टिश्यूवरती आहे, याचं ब्रायडल कलेक्शनमध्ये.
अच्छा. ओके, खूप सुंदर आहे ही पण.
हां, तर हे सिल्क टिश्यू आहे, त्याच्यावरती जरकनचं काम आहे, जरकन डायमंड पाहू शकता तुम्ही.
अच्छा. हम्म. ही पण ऑफरमध्ये दादा?
हो, हे पण ऑफरमध्ये आपल्या.
म्हणजे जर पाच साड्या घेतल्या तर घेऊ शकता.
तर ही पण ते पाच साडीमध्ये तुम्ही घेऊ शकता एक. हां, एक भारी, चार कमीवाले असे घेऊ शकता तुम्ही.
ओके. हां हां घेऊ शकता.
हां,
ओके. किंवा आपण ब्राईड सेट घेतोय त्याच्यामध्ये ही आपण ही एक ऍड करू शकतो करू शकतो.
एक हे ॲड ॲड करू शकता तुम्ही.
नाईस. ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन आहेत दादा?
कलर आहेत ना, कलर मिळणार, पाच पाच सहा सहा कलर आहे, हा एक कलर आहे त्यामध्ये, कलर्स आहेत,
कलर आहेत ना? हा एक छान एक कलर. ओके. पिस्ता कलर वगैरे पण मिळून जाणार. सुंदर.
कलर्स आहेत, येऊन विजिट.
ह्याची काय प्राइस आहे आणि दादा?
ह्याची प्राईस आहे six nine five zero.
Six nine five zero. Okay. पण आपल्याला ही एक कमी होऊन जाणार ना डिस्काउंट मग करून?
हां, कमी होणार त्यामध्ये.
हम्म.
एक अशी घ्या, एक कमीची घ्या, एक अजून कमीची घ्या, असे कमी कमीच्या पाच साड्या घेतल्या तर एक ॲव्हरेज त्याच्यामध्ये साठ साठ टक्के डिस्काउंट होतो.
कमीची घ्या. हां. साठ टक्के डिस्काउंट होऊन जाईल, येऊन जाईल.
हां, तर ते तुम्हाला तो त्या ऑफरमध्ये येईल.
म्हणजे पन्नास टक्केपेक्षाही तुम्हाला अर्ध्या किमतीत साडी.
हां, सिंगल घेतली तर पन्नास टक्के, पाच घेतले तर साठ टक्के.
पन्नास टक्के, साठ टक्के.
हे एक पाहू शकता तुम्ही, डिझायनरमध्ये साटिन शिफॉन चा कपडा आहे.
ओके. नाईस. छान कलर आहे हा एक कांदा कलर.
हम्म, हम्म.
मस्तच.
काम बघा त्याचं, वर्किंग बघा.
हम्म.
एकदम सॉफ्ट कपडा आहे, साटिन शिफॉन.
छान सॉफ्ट सॅटिन शिफॉन करून.
हां, आणि याच्यामध्ये असं कॉन्ट्रास्ट त्याला ब्लाऊज दिलेला आहे.
ओके. आणि ब्लाऊज आहे का? बॉटल ग्रीन मध्ये येईल वाटतं ना?
हां, येस, दाखवतो तुम्हाला.
हम्म.
हा कॉन्ट्रास्ट हेवी ब्लाऊज आहे.
वाव, खूप छान.
हे पण आपली त्या ऑफरमध्ये तुम्हाला, हां, म्हणजे तुम्ही अशी घेऊ शकता, सिल्कची घेऊ शकता, डिझायनर घेऊ शकता, दोन सिल्कच्या
मिळून जाणार आहे ना बाय टू गेट थ्रीच्या. ओके. डिझाईन दोन काठापदराच्या, दोन सिल्कच्या, एक कॉटन मध्ये वगैरे घेतली तरी छान.
हो चालेल, किंवा डिझायनर दोन घेतल्या, दोन सिल्कच्या घेतल्या, एक फॅन्सी घेतली, काही घेऊ शकता तुम्ही या ऑफरमध्ये.
घेतल्या. हम्म, फॅन्सी घेतली. हो हो.
कुठलीही साडी, फक्त एकच आहे की त्याच्यामध्ये कमीत कमी तुम्हाला पाच साड्या घ्याव्या लागतील.
पाच साड्या घ्यायच्या आहेत.
हम्म, तरी तुम्हाला ऑफर लागेल.
खालती पूर्ण ओके, खालती पूर्ण तुम्हाला पाच काउंटर आहेत जिथे तुम्हाला ह्या अशा ऑफर.
पाच काउंटरमध्ये पाच साड्या तुम्ही कमीत कमी घ्या आणि ऑफरचा लाभ घ्या.
ओके. ऑफर.
त्यामुळे गुढीपाडव्यापर्यंत ही ऑफर आहे, तर ही ऑफरचा तुम्ही फायदा घ्या.
अच्छा, ऑफर आहे. ओके. ओके.
हे बघू शकता विचित्र जॉर्जेट,
अच्छा, काय नाव आहे?
विचित्र जॉ विचित्र जॉर्जेट, जॉर्जेटचा प्रकार आहे, नाव त्याचं विचित्र जॉर्जेट आहे.
अच्छा, विचित्रा. ओके.
हम्म. काम पाहू शकता किती फिनिशिंगमध्ये काम आहे, साडीबरोबर काम केलेलं आहे.
येस. हम्म, सुंदर आहे. थ्रेड वर्कने पूर्ण प्रॉपर साडी.
हम्म.
ह्याच्यात कलर ऑप्शन मिळून जाईल ना?
कलर ऑप्शन मिळणार, हम्म.
ओके.
कलर ऑप्शन सगळ्यात मिळणार तुम्हाला. हे पण फायद्यामध्ये आहे, बाय टू गेट थ्री फ्रीच्या.
अच्छा. ठीक आहे. ओके.
त्यामध्ये हे आता सध्या ट्रेंडमध्ये आहे डुएल नेट,
ओके.
हे पाहू शकता तुम्ही, डुएल नेटचा कपडा आहे, नाजूक वेलचं काम आहे त्याला, साडीबरोबर वर्क आहे,
हम्म. हम्म. नाईस, छान आहे.
कॉम्बिनेशन वाईज छान आहे.
हम्म.
दोन हजार पन्नासची किंमत आहे, बाय टू गेट थ्री फ्रीमध्ये येणार.
अच्छा. Okay,
Buy two get three फ्रीमध्ये आठशे वीसला पडेल.
पडून जाईल.
येस.
हा एक सुंदर कलर आहे.
त्यामध्ये हे एक क्रंच शिफॉन,
अच्छा, वाव.
म्हणजे ज्यांना जास्त गॉडी काम नको आहे, सोबर काम हवं आहे, रेशमचं काम आहे.
हां, सोबर काम पाहिजे. अच्छा.
हे पण वरून चिपकवलेलं नाही आहे, साडीबरोबर वर्क आहे.
अच्छा, खूप सुंदर कलर आहे हा.
तुम्ही पाहू शकता, कॉन्सेप्ट पहा त्याचा, कपडा पहा, क्वालिटी पहा,
हम्म. हम्म. ह्याच्यात कलर ऑप्शन आहेत दादा?
एलिगंट. हां, कलर ऑप्शन येणार ना, टीचर, डॉक्टर, वकील असे सोबर डिसेंट अशा साड्या द्या.
मिळणार ना? हम्म. हम्म.
पाहू शकता तुम्ही, त्याला सांभाळायची गरज नाही तुम्हाला, कसंही वापरा अगदी.
हम्म. ओके. ओके.
टू एटची साडी आहे, अठ्ठावीसशे पन्नास.
अच्छा.
ऑफरमध्ये तुम्हाला अकराशे चाळीसला आहे, बाय टू गेट थ्रीच्या.
अच्छा. हम्म.
हे नेटचं कलेक्शन आहे, नेटमध्ये पाहू शकता, नेट सिक्वेन्स वर्क आहे त्या,
ओके. अच्छा. ओके.
सिक्वेन्स नेटमध्ये सिक्वेन्स वर्क, काम पहा त्याचं.
सुंदर आहे साडी हो ही. हम्म. खूप सुंदर आहे ही साडी. पार्टी वेअरसाठी, इव्हिनिंग फंक्शन असेल त्याला खूप सुंदर दिसून येणार आहे ही sari night party वेअरला.
हे पण तुम्हाला हां night party wear तुम्ही नेसू शकता त्यामध्ये. वर्क बघा, वर्कला पण असं आहे ना, याला अजिबात सांभाळायची गरज नाही, अगदी सुंदर काम आहे.
अच्छा.
हे पण Buy two get three फ्रीमध्ये आहे.
हं. ओके.
फोर टू फाय झिरोची विक्री आहे त्याची आणि ऑफरला तुम्हाला अर्ध्यापेक्षा कमी म्हणजे सतराशेला आहे.
अच्छा, अच्छा. कमी सतराशे पर्यंत. खूप सुंदर साडी आहे.
अजून हे एक व्हरायटी आहे जे जिम्मीचू हँडवर्कमध्ये आहे.
ओके.
कलर कॉम्बिनेशन पाहू शकता.
वाव, सुंदर कलर आहे हा पण.
हँडचं काम केलं आहे.
हँडवर्क आहे पूर्ण, हँडलूम.
खूप पुष्कळ साड्या आम्ही विकल्यात ह्या ह्याच्या.
अच्छा, खूप सुंदर कलर पण सुंदर आहे, कन्सेप्ट पण सुंदर आहे त्याचा.
त्यावेळी आम्ही पूर्ण भावामध्ये विकले, आता तुम्हाला ऑफरमध्ये आहे.
हम्म. अच्छा, ऑफरमध्ये मिळत आहेत.
येस, काम पाहू शकता, वर्क पाहू शकता, याचं कटवर्क काम आहे.
ओके. हम्म. हम्म. हम्म.
ब्लाऊजचं पण डिझायनर ब्लाऊज आहे.
ओके.
वर्किंग पहा.
वाव, याची काय प्राइस आहे दादा?
हे फोर टूची आहे, अर्ध्यापेक्षा कमी, सतराशेला येईल.
अच्छा, चार हजार दोनशे. अच्छा. आणि ही साडी मी दादांकडून स्काय ब्ल्यू कलर मध्ये तीन हजार दोनशे ला घेऊन गेले दिवाळीमध्ये <laughs> स्काय ब्ल्यू कलर मध्ये.
घेतलेले. हां हां आता हां आता ऑफर आहे तर आम्ही
ऑफर चालू आहे, तर खरंच तुम्हाला खूप मोठी डिस्काउंट मिळतोय. तुम्ही खरंच येऊन शॉपिंग करा, जी आता तुम्हाला फक्त सतराशे मध्ये मिळणार आहे.
येस
हाय, तर आता आपण ऑफर मधल्या साड्या बघितलेल्या आहेत. पार्टी वेअरही आहे, काठापदराची आहे, कॉटन मध्ये आहे आणि खूप सुंदर कलेक्शन आहे. अगदी लग्नासाठी परफेक्ट कलेक्शन तुम्हाला ठाण्यातल्या मेहंदी साडी शोरूम मध्ये बघायला मिळणार आहे. Buy two get three free, म्हणजे जर तुम्ही फक्त दोन साड्यांचे पैसे देताय तर तुम्हाला तीन साड्या अगदी मोफत घरी घेऊन जायचंय. तर ही ऑफर एकोणीस मार्च पर्यंत आहे, गुढीपाडव्यापर्यंतच ही ऑफर आहे. नक्की या, व्हिजिट करा. वुमन स्पेशल ऑफर आहे, वुमन्स डे स्पेशल ऑफर आहे, तर तुम्ही त्याचा नक्की लाभ घ्या. ओके, आता नेक्स्ट आपण ऑफर बघणार आहोत. ऑफर नाही, एक स्कीम चालू आहे दादांकडे आणि ती अशी आहे की बस्तासाठी, म्हणजे जे लग्नाचा आपण जो बस्ता बनतो त्यासाठी आपल्याला इथं साड्या बघायच्यात आणि काय ऑफर आहे ती दादांकडूनच जाणून घेऊया. नमस्कार दादा, आता आपल्याला बस्त्यासाठी कोणत्या साड्या दाखवणार आहात?
हां बस्त्यासाठी आपल्याला हे स्पेशल रेटमध्ये साड्या आहेत आता, ज्यांना क्वांटिटी घ्यायच्या असतात, पन्नास साड्या, पंचवीस साड्या, हे त्यांच्यासाठी आम्ही आता हे कमी रेटमध्ये ठेवलेले आहेत साड्या.
ओके. अच्छा, बल्क ऑर्डर मध्ये. ओके. अच्छा.
आता हे आपली जी ऑफर चालू आहे वुमन डे स्पेशल ऑफरमध्ये, तर buy two get three free तर आहेच आहे, पण त्यामध्ये बस्त्याच्या देण्याघेण्याच्या ज्या साड्या आहेत आपल्या, ज्या आता पुढे वेडिंग आहे, तर त्यासाठी आम्ही हे कमी दरामध्ये इथं ठेवलेले आहेत.
हम्म. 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 ओके. हां, हां, हां. ओके.
देण्याघेण्यासाठी ज्यांना क्वांटिटी साडी घ्यायची आहे त्यासाठी तुम्ही पाहू शकता, हे आज अगदी क्वांटिटी विकली जाते.
हां, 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 हां. ओके. अच्छा.
हां, तर हे तुम्हाला आम्ही भारीमध्ये विकतो, पण आता तुम्हाला हे टू फिफ्टीला येणार.
ओके. फक्त अडीचशे रुपयाला.
हां, अडीचशे रुपये विथ ब्लाऊज
ओके. एकच पॅटर्न मध्ये पण आपल्याला बल्क ऑर्डर मध्ये मिळेल.
आणि मिळू शकते.
ओके.
हे तुम्ही पाहू शकता, देण्या घेण्याला खूप चालतात.
हां. हां.
हे टू फिफ्टीच्या रेंजला तुम्हाला आता पडेल, विथ ब्लाऊज आहे.
पडेल. ओके.
त्याच्यानंतर हे एक व्हरायटी बघा, ही पण आमची क्वांटिटी विकली जाते.
ओके.
हे तुम्ही पाहू शकता, हे सिल्क व्हरायटी आहे, विविंगचं काम आहे आतमध्ये, जेकॉर्ड्स असं.
हां. ओके. हां, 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 हां. हां, हां, हां.
हे तुम्हाला तीनशेला एक आणि सहाशेला, म्हणजे तीनशेला एक तुम्हाला ह्या ऑफरमध्ये पडेल.
ओके.
तीनशेची एक साडी आपल्याला हे मिळणार आहे. ओके, खूप सुंदर असा हा कलर पण आहे आणि अगदी तीनशे रुपयाला अगदी गिफ्टिंगसाठी छान ऑप्शन आहे.
हां, हे क्वांटिटीचा रेट आहे, तीनशे रुपयाला सिंगल साडी भेटेल, क्वांटिटी रेट.
लग्न आहे, बारसं हो, कोणालाही किंवा अशा जरी तुम्ही साड्या बल्क ऑर्डरने दहा बारा घेऊन ठेवलात तरी घरात कोण आलं सवाष्ण वगैरे त्यांना ओटी भरण्यासाठी खूप छान ऑप्शन आहे. आता काय आपल्याकडे अजून?
दुसरं अजून आहे हे एक पॅटर्न, हे पाहू शकता.
ओके.
हे बनारसी मऊ सिल्कचा प्रकार आहे.
ओके,
हे पण तुम्हाला साडेतीनशेला एक पडेल.
ही साडेतीनशेची एक आहे का?
हां हां क्वांटिटी ऑफर आहे ही, साडेतीनशेला पडेल.
ओके, क्वांटिटी ऑफर आहे. ओके, म्हणजे बल्क ऑर्डरने घेतलं तर तेवढ्या प्राइसमध्ये मिळेल.
हां, साडेतीनशेला. एरवी आम्ही पाचशेला विकतो, पण आता क्वांटिटीला तुम्हाला हे तुम्हाला थ्री फिफ्टीला येईल.
पाचशेला देता. ओके ओके, साडेतीनशेला एक साडी पडणार आहे.
क्वांटिटी आहे, क्वांटिटी भाव सांगतो तुम्हाला.
हां हां, ओके ओके, म्हणजे जर तुम्ही बल्क ऑर्डरमधून घेताय, चाळीस पन्नास साड्या घेताय तर तुम्हाला ह्या रेंजमध्ये ह्या साड्या मिळणार आहे. साडे
कमीत कमी एक डझन साडी या ऑफरमध्ये घ्यावी लागेल.
कमीत कमी म्हणजे बारा साडी कमीत कमी घ्याव्या लागणार आहेत तुम्हाला आणि जास्तीत जास्त किती घेऊ शकता.
हां, येस, जास्त किती घेऊ शकता.
<laughs> ओके, अजून कोणती आपल्याकडे पॅटर्न?
हां सर, त्याच्यामध्ये तुम्हाला एक हे एक व्हरायटी आहे, हे पण आता नवीन आलेली आहे,
अच्छा,
बघू शकता, म्हैसूर सिल्कमध्ये.
नाईस. ओके
हां, अशी विक्री याची सेवन फिफ्टी सेवन नाईंटीची आहे, पण आता ऑफरला तुम्हाला फोर फिफ्टीला आहे, quantity rate.
ओके okay, four fifty, साडेचारशेला आपल्याला मिळणार.
येस,
ओके
त्याच्यामध्ये हे एक लखनवी कॉटन आहे, हे पाहू शकता तुम्ही, लखनवी कॉटन
ओके, हां, अच्छा,
फाय फिफ्टी सिक्स हंड्रेडला आम्ही विकतो, आता ऑफरला तुम्हाला फोर हंड्रेडला येणार.
हां, फक्त चारशे रुपयाला. हे जे हे क्वांटिटी किंमत आहे ना, जर आपण बारा साड्या घेतात.
क्वांटिटी किंमत, हां हे क्वांटिटी किंमत आहे. आता वेडिंग सीझन आहे पुढे, म्हणून त्यासाठी आम्ही लावलेलं आहे.
ओके. ओके ओके, गीचा सिल्क.
हे गिचा सिल्कची व्हरायटी आहे, फॅब्रिक पाहू शकता. हां, गिचा सिल्क फॅब्रिक पाहू शकता.
वाव, कलर खूप सुंदर आहे हा.
हे सेवन फिफ्टीला आम्ही सिंगल विकतो, आता बल्कमध्ये क्वांटिटीमध्ये हे तुम्हाला फोर फिफ्टीला येईल.
अच्छा, ओके,
क्वांटिटी खूप पाहायला भेटेल यामध्ये. हे नमुने दाखवते, कलर्स भरपूर येणार.
अच्छा, ओके, कलर्स आहेत ना ऑप्शन? ओके
त्यानंतर एक सुपरहिट व्हरायटी आहे,
ओके,
पाहू शकता तुम्ही.
नाईस.
हे मी फक्त आता एक तुम्हाला सॅम्पल दाखवतोय, कलर भरपूर पाहायला भेटणार. हे पाहू शकता, अगदी हेवी दिसणारी साडी आहे.
अच्छा, ही पण छान आहे गिफ्टिंगसाठी.
लग्न कार्यामध्ये गिफ्टिंगसाठी वगैरे, बस्त्यासाठी, घरच्या व्यक्तींसाठी द्यायला खूप छान साडी आहे.
हां, सुंदर आहे. हम्म. हम्म. ह्याची काय प्राइस आहे आणि?
ही सेवन फिफ्टीला विकतो आम्ही सिंगल साडी, आता तुम्हाला पाचशेला येईल.
हां हां, फक्त पाचशे रुपयाला एक.
हो, पाचशेला मिळणार.
चांगली मस्त साडी आहे ही. आणि याच्यात कलर ऑप्शन्स पण भरपूर आहेत ना.
हम्म, एकदम सॉफ्ट कलर, कलर भरपूर आहे ना, कलर डिझाईन भरपूर आहे. एकदम सगळे नाही दाखवू शकत कारण की तुम्हाला व्हरायटी पाहायला नाही भेटणार.
हां हां, भरायला मिळणार आणि व्हिडिओ पण आपली खूप मोठी होऊन जाईल ती.
हो ना.
आता एक खूप छान ऑप्शन निघतोय, कारण की त्यातला पहिलाच कलर मला आवडलेला आहे. तर तोपर्यंत मी तुमच्या डोळ्याखालून ही साडी घालते. खूप सुंदर साडी आपल्याला इथे बघायला मिळते. त्याचा पदर वगैरे पूर्ण भरलेला आहे.
आता याच्यामध्ये एक व्हरायटी आहे, हे तुम्ही पाहू शकता. हे वेल हो, ह्या ह्याच्यामध्येच आहे.
ह्याच्यात ह्याच्यातच आहे का?
पेस्टल कलरची रेंज आहे.
अच्छा, okay, नाईस.
वेल designs, poster piece आहे.
ही पण पाचशेला येणार?
हे पण तुम्हाला फाय हंड्रेडला पडेल ऑफरला.
ओके. आणि अशीच पॅकिंग वगैरे येणार?
हां, पॅकिंग अशी येणार,
पाचशे. ओ, म्हणजे गिफ्टिंग, हा गिफ्टिंगसाठी खूप छान आहे.
पाऊच पॅकिंग, पाऊच पॅकिंग आहे.
हळदी कुंकू लावा आणि अगदीच ओटीमध्ये ही साडी द्या पत्रिकेसोबत, अगदी बस्त्याला सगळेजण खुश होणार आहेत.
अगदी सातशे आठशेची वाटणार समोरच्या व्यक्तीला.
हो, खूप खुश होणार. पेस्टल कलर पण आहेत, त्यामुळे डार्क कलर, पेस्टल कलर असेही कलर ऑप्शन तुम्हाला ह्याच्यात बघायला मिळणार आहेत. छान व्हरायटी आहे ही पण.
त्यानंतर मग एक व्हरायटी आहे, म्हणजे तुम्हाला पाहू शकता पट्टू सिल्कमध्ये.
ओके. अच्छा, ही पट्टू सिल्कमध्ये आहे का?
येस, पट्टू सिल्कचा व्हरायटी आहे.
ओके,
हे पण आम्ही हजार अकराशे रुपयाला विकतो.
विकता. ओके,
आता तुम्हाला सिक्स हंड्रेडला आहे, सहाशेला.
फक्त सहाशेला मिळून जाणार. नाईस.
हे क्वांटिटी रेट आहे.
अच्छा,
ज्यांना दहा बारा पंधरा वीस अशा साड्या घ्यायच्यात त्यांना हे एकदम सुंदर पॅटर्न आहे.
हम्म, हम्म, हम्म. हे घेऊ शकतो, पॅटर्न होऊन जाणार आहे. ओके. तर मंडळी, माझी शॉपिंग तर झालेली आहे. तुम्ही कधी करायला येणार आहात ठाण्यातल्या मेहंदी साडी शोरूममध्ये? जर तुम्हाला हा माझा व्लॉग, माझी इन्फॉर्मेशन आवडली असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अक्षदा अँड मयूर या चॅनलवर असंच प्रेम करत राहा आणि ठाण्यातील मेहंदी साडी शोरूममध्ये येऊन शॉपिंग करायलाही विसरू नका. धन्यवाद.